भरपूर साऱ्या ताईंच्या खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या आहेत आणि त्यांना मला रिप्लाय पण करायचं आहे, त्यांच्या कमेंट्सवर काही उत्तरं पण द्यायची आहेत. पण आहे ना थोडी गडबड चालू आहे सध्या आणि त्याच्याचमुळे मी काही तुमचे रिप्लाय देऊ शकलेली नाही आहे वगैरे. आज ना मस्त म्हणजे काल परवाच्या दिवशी मस्त हेवी हेअर ऑइल केलं होतं मी आणि त्याच्यासाठी आज केस हेअर वॉश करून घेतले आणि आता सगळ्यांच्या आंघोळी वगैरे झालेल्या होत्या. हे पण ऑफिसला गेले, त्यांची पण थोडीशी धावपळ चालू आहे, त्यांचं पण ऑडिट होतं आज, त्याच्यामुळे मग नेहमीपेक्षा थोडेसे लवकरच गेले ते जेवण नाश्ता वगैरे करून आणि टिफिन घेऊन. आणि आता म्हटलं चल बाई पटक्यात कपडे वगैरे धुवून घेते. आणि आजचा तुम्हाला गार्डनचा व्ह्यू मी दाखवून देते. हे पहा तुम्ही, मस्त छान अशी हवा चालू आहे आणि सगळे फुलं असे मस्त वाऱ्यावर डोलत आहेत, फुलं फुलं पण आणि पानं पण. आणि पहा तुम्ही, मस्त वाटत आहेत सगळे झाडावर. पाहिलं ना आमचं गार्डन कसं येतं, तर खरंच आहे ना खूप छान वाटतं आपल्या बा आजूबाजूला जेव्हा छान अशी हिरवळ असते, काही असतं ना, आपल्या मनामध्ये काही पण विचार चालू असले, कितीही प्रेशर असलं कामाचं, कितीही कुणी बोललेल्याचं असो किंवा मग काही पण असो, तर आपण नर्वस असलो, काही असलो, उदास असलो, तर अशी हिरवळ असते ना आजूबाजूला, त्याच्यामध्ये आपल्याला फ्रेश वाटतं आणि जे काही रोजचे कामं असतात तेच तेच कामं करायला आपल्याला कंटाळा पण येत नाही, असं असतं. आणि आज तर मला घाई होती, कारण मला निघायचं होतं पटक्यात सगळं आवरून, स्वयंपाक वगैरे सगळं करून. तर म्हटलं चला पटापट आधी क्लिनिंग करून घेते आणि त्याच्यानंतर मग जे कपडे आहेत ना ते पण वाळवायला टाकून देते. आता हा गाऊन आहे माझा, तर तुम्ही त्याच्या दिव त्या दिवशी त्याच्याबद्दल विचारत होते की कुठून घेतला, कितीचा आहे असं. तर साडेसहाशेचा गाऊन आहे. त्या परवा मला वाटतं दोन तीन दिवसापूर्वीचा जो व्हिडिओ आहे मी त्याच्यात हेवी हेअर ऑइल केलं होतं, तेव्हा मी गाऊन घातलेला होता, तेव्हा दिसली तुम्हाला. मग काही ताईंनी विचारलं होतं की कितीचा आहे, कुठून घेतला, म्हणून म्हटलं सांगून देऊ.
नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजचा वार गुरुवार आणि मागचे दोन दिवस तुमच्यासोबत व्हिडिओ आला नाही. तर एक व्हिडिओ मी शूट केलेला, एडिट करून ठेवला आहे, पण मग वायफाय बंद होतं म्हणून तो तुमच्यासोबत शेअर केला गेला नाही. आणि मी विचार केला आता म्हटलं तो नंतरच केव्हा तरी म्हणजे त्याच्या योग्य वेळेवरच तुमच्यासोबत तो व्हिडिओ शेअर करेल म्हटलं, आणि म्हणून मग तो आता आज काय तुमच्यासोबत शेअर करत नाही आहे. तर आज जो व्हिडिओ येणार आहे तो आजचाच असणार आहे. तर सकाळी आता तुम्ही पाहिलं की कपडे वगैरे धुवून झालेले आहेत आणि आता इकडं मस्तपैकी ही शेवग्याच्या शेंगांची भाजी केली आहे. इकडे ही मस्त शेवग्याच्या शेंगांची भाजी झालेली आहे. आणि आता इकडं थोडी घाई झालेली आहे आज. आता पाच दहा वाजून गेलेले आहे, मला अकरा वाजेपर्यंत निघायचं आहे आणि तिकडे गेल्यानंतर तिथं वायफाय वगैरे नसणार आहे, म्हणून आजचा हा व्हिडिओ आजच तुमच्यासोबत शेअर करते. त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ छोटासा आहे, पण मग कसं तुम्ही वाट बघतात म्हटलं. आणि दोन दिवस आहे ना वायफाय बंदच होतं आमचं, त्याच्यामुळे मग व्हिडिओ मी शूट पण केला नाही म्हटलं जाऊ दे. आणि थोडं ना म्हणजे असं मूड पण नव्हता माझा. आपण म्हणतो ना की एखाद्या वेळेला एखाद्या गोष्टीला करायला आपली इच्छा होत नाही,
मूडच गेला मम्मीचा.
<laughs> मूडच गेला होता माझा. कारण असं वाटतं आपल्याला की काय यार आपण काय करतोय, कशासाठी करतोय, एवढं सगळं करून जर ठीक आहे जाऊ दे, असं थोडंसं मला म्हणजे नको वाटलं, वाटतच नव्हतं व्हिडिओ शूट घ्यायला, म्हणून मी काही शूट घेतला नाही. एक दिवस आराम केला, मुलांसोबत वेळ घालवला आणि एक दिवस होता तो व्हिडिओ शूट केलेला आहे आणि तुमच्यासोबत शेअर करणार होती, पण मग ती पण इच्छा नाही झाली. चला आता स्वयंपाक करून घेते आणि मला जायचं आहे शिंदखेडा, इथं मेकअप आहे माझा आला. आजची ह ह आजचा हळदीचा मेकअप आहे आणि उद्याचा लग्नाचा, त्याच्यामुळे लांबचं असल्यामुळे मग मी तिथंच मुक्कामाला असणार आहे आणि माझ्यासोबत कृष्णा पण येणार आहे. हे ना कृष्णा?
हो.
तुम्हाला पण होतं का असं कधी कधी, असं आपण आहे ना ज्या गोष्टी एकदम उत्साहाने करतो, आनंदाने करतो आणि एखाद्या वेळेला असं काहीतरी घडतं किंवा अशा काहीतरी गोष्टी असतात की आपला अचानक एकदम मूड चालला जातो की अरे यार जाऊ दे हे तिकडं सगळं सोड, नको या गोष्टी मला. आपण काही गोष्टी करतो ना तर जाऊ दे, काही गोष्टी न बोललेल्याच बऱ्या असतात.
चला तर मग आता पोळ्या करून घेते आणि किचन ओटापा, तुम्ही भांडे सगळं आवरून निघायचं आहे मला. खूप धावपळ होऊन जाते माझी पार्लरचे दिवस असले की क्लायंटचे. त्या दिवशी पण आहे ना ब्रायडलचं सगळं होतं. परवा नऊ वाजले होते पार्लरमध्येच. मग तिकडून आली तेव्हा स्वयंपाक केला आणि तेव्हा आजीबाबांना वाढलं आणि पोरांना पण वाढलं. खूप उशीर झाला होता. सो खूप धावपळ होऊन जाते. इतर दिवस काही एवढी धावपळ नसते पार्लरमध्ये, क्लायंट कमी असतात, पण मग सीझनमध्ये पार्लरमध्ये जास्तीचे क्लायंट येतात आणि त्याच्यामुळे मग यूट्यूबचे पण व्हिडिओला लागूनच जातात तीन चार तास कसेही. आणि मग पार्लरचं परत घरातलं सगळं आवरायला. पण मग कसं आता पार्लर टाकलेलं आहे आणि कसे दोन पैसे येतात तर आपलं वालं काहीतरी व्यवस्थित होतं मग सगळं. आणि एकट्या माणसावर जेव्हा जबाबदारी असते तेव्हा मग आपल्या जे घरातल्या स्त्रीने थोडाफार हातभार लावला तर मग कसं एवढं सहा जणींचा परिवार आणि त्याच्यामध्ये सगळं आजच्या महागाईच्या काळामध्ये सगळं धकवणं म्हणजे थोडंसं कठीण असतं. आणि त्याच्यामधून आपण सेविंग करणं हे पण खूप गरजेचं असतं. कारण कसं असतं, जर आपण जे काही रोज आजच्या आज कमवतो आहे ते सगळं आजच जर म्हणजे खर्च केले तर मग सेविंग होणार नाही पाहिजे तशी. पुढे मग मुलं मोठे होतात, त्यांच्यासाठी शिक्षणासाठी लागतात वगैरे, मग त्याच्यामुळे अशा छोटी छोटी बचत पण मी करत राहते. त्याच्यामुळे कसं असतं मग पुढे पण जड जाणार नाही. त्यांचे लग्न असतात असो किंवा मग शिक्षण असो, त्यावेळेला मग आपल्याला पाहिजे तेवढं जड जाणार नाही, यासाठी माझी थोडीशी धावपळ चालू असते. आणि परवाचा जो हळदी कुंकाचा व्हिडिओ मी टाकला होता ना, तर त्याला तुम्ही खूप छान प्रेम दिलं आणि असंच तुमचं प्रेम, तुमचा सपोर्ट कायम राहू द्या. आणि अजून कुठले व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतात ते पण मला सांगा. असेच छान छान व्हिडिओंमध्ये आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.